पुणे मेट्रोवरनं राष्ट्रवादी आणि भाजपतला वाद शांत होत नाहीये, तेवढ्यात आता काँग्रेसनं सुद्धा या वादामध्ये उडी घेतली आहे. तेवीस तारखेला पुणे मेट्रोचं भूमिपूजन पृथ्वीराज चव्हाणांच्या हस्ते करण्याचा इशारा पुणे काँग्रेसनं दिलाय. पुणे मेट्रोचं भूमिपूजन राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांच्या हस्ते करण्याचा प्रस्ताव पुणे महानगरपालिकेनं मंजूर केल्याची माहिती काँग्रेसचे शरद बागवे यांनी दिलेली आहे. मात्र या प्रस्तावाला बाजूला सारत पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन का असा सवाल स्थानिक काँग्रेस नेत्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान चोवीस तारखेला मोदींच्या हस्ते पुणे मेट्रोचं भूमिपूजन होणार आहे आणि ज्यात शरद पवारही उपस्थित असतील.
आता ह्याच्यावरती पडदा टाकण्यासाठी जर तुम्हाला निमंत्रण दिलं गेलं, जसं पवार साहेबांना निमंत्रण दिलं, तर हे तुमच्या काय ह्या कार्यक्रमावरती परिणाम,
हे पण एकतर मला निमंत्रण दिलं तरी मी जाणार नाही. निमंत्रण काय मला मिळालेलं नाही, आणि जरी मिळालं तरी मी जाणार नाही. निमंत्रणाचं आणि खुर्ची कोण कुठं बसतंय हे मला महत्त्वाचं नाही आहे. आज हा प्रकल्प पुण्याकरता इतकी प्रचंड गर्दी पुण्यामध्ये वाढलेली आहे. आज दिल्लीमध्ये ज्या गतीनं मेट्रो झालेली आहेत, काँग्रेसने जे मेट्रो केलेले आहेत, त्यामुळे दिल्लीचं वर्क कल्चर बदललेलं आहे. आज लोकांना अधिक वेळ मिळतोय आपल्या कुटुंबियांच्याबरोबर घालताना, आणि त्याच मानाने पुण्याला कम्युट करण्याकरता किती वेळ लागतोय आपण पाहतोय. तर त्यामुळं हा श्रेयवादाचा बिलकुल प्रश्न नाही आहे. <laughs> मला त्यांनी बोलवायची माझी बिलकुल इच्छा नाही आहे. सरकारचा अधिकार आहे, त्यांनी पंतप्रधानांना बोलवावं, राष्ट्रपतींना बोलवावं, आणखी कोणाला बोलवावं, आणि समारंभ केला, उद्घाटन केलं, तर आमचं त्यामुळे काहीच वाव नाही आहे. माझा तर बिलकुल आग्रह नाही की मला खुर्ची द्या, मला शेजारी बसवा.
तरी तुमचं उद्घाटन होणार.
तर आणि आमचा आमचा मुद्दे आता कार्यक्रम काय ठेवला मला माहिती नाही, परंतु तेवीस तारखेला आम्ही पुणेकरांना हे सादर करणार आहे की हा मुद्दाम उशीर झालेला आहे, याचा जाब पुणेकरांनी तिथल्या स्थानिक लोकांना आणि भारतीय जनता पक्षाला विचारला पाहिजे.